नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे वीस दोन दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. बाजार समिती आहे कारंजा. तुरीची आवक आली आहे अठ्ठावीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली. तुरीची जात आहे गज्जर. आवक आली आहे पाचशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मालेगाव. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे बत्तीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे ब्याण्णवशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे अकोला. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे चोवीसशे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे परतूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे शंभर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याण्णवशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेकर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे सतराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अठ्ठ्याण्णवशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्र्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जामखेड. तुरीची जात आहे पांढरा. अवकाली आहे चौतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे सत्त्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे देऊळगाव राजा. अवकाली आहे अकरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे शहाण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाली आहे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.